कधी भिंतीवर, कधी टेबलावर, कधी फलाट तर कधी हातावर. कोण बरं बोलतं घड्याळात, कोण बरं बोलतं घड्याळात. Tick tock tick tock tick tock tick tock. माझं नाव तास काटा, घाई नाही फिरता फिरता अख्खा दिवस निघून जातो. दोन चक्रा मारता मारता मी काही बोलत नाही आत, मी काही बोलत नाही आत. Tick tock tick tock tick tock tick tock. माझं नाव मिनिट काटा, साठ पावलं जातो तासात एका. तास काट्याच्या दोनच फेऱ्या माझ्या चोवीस दिवसभरात. मी काही बोलत नाही आत, मी काही बोलत नाही आत. Tick tock tick tock tick tock tick tock. माझं नाव सेकंद काटा, धावत राहतो पटापटा पटा, हजारो चक्रा मारतो दिवसात टिक टॉक गाणं गाता गाता. माझीच बडबड चालू आत, माझीच बडबड चालू आत. Tick tock tick tock tick tock tick tock. असे हे आम्ही तीन मित्र घड्याळात फिरतो सदा एकत्र. सांगतो तुम्हाला पळता पळता, वेळ फुकट घालवू नका. काम करूया गाणं गात, काम करूया गाणं गात. Tick tock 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 tick tock. चिऊकाऊची गाणी ऐकूही शकता.